जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार अतिवृष्टी, वीज होऊन गाय ठार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुक्यात पुनश्च एकदा शनिवारी सायंकाळी 7 वाजेपासून मेघगर्जनेसह विजांच्या कडकडाटासह जोरदार संततधार अतिवृष्टी झाल्याने, भातशेतीवर वीज कोसळल्याने रस्ता, जनावरे आदींचे अतोनात नुकसान झाले आहे. रविवारी रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास खुंटविहीर जवळील गोणदगड शेतकरी तुषार शंकर गवळी यांच्या सागायदेवी माळावरील शेतामध्ये झापात बांधलेले गायीवर वीज पडल्याने गाय ठार झाली आहे. पशुधन वैद्यकीय पथकाने भेट देऊन पाहणी केली आहे. दररोज 5 ते 7 लिटर दूध देणारी गाय ठार झाल्याने आता जगायचे कसे असा प्रश्न कुटुंबाला भेडसावत आहे. यामुळे 50 ते 60 हजाराचे नुकसान झाले आहे. तालुक्यात जोरदार अतिवृष्टी होत असल्याने गिरणा, नार, पार, वाझडी, औरंगाय, तान, मान, कावेरी, भुतकुड्याचा ओहोळ, अंबिकेची उपनदी कुंभारचोंड या नद्यांना पूर आला असून धोक्याची पातळीवर ओलांडून वाहत आहेत. जाहुले ते गांडोळे नाशिककडे जाणाऱ्या रस्त्यावर ठिकठिकाणी झाडे उन्मळून पडल्याने काही काळ वाहतूक ठप्प झाली होती. प्रशासनातर्फे रस्ता मोकळा करण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू होते. पिंपळसुंड तातापाणी येथील अंबिकेची उपनदी कुंभारचोंड, भुतकुड्याचा ओहोळ नदीवरील पाईपची मोरी पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने पिंपळसुंड गावाचा तालुक्याशी संपर्क तुटला आहे. रुग्णांना उपचारासाठी रुग्णालयात जाता येत नाही. पिंपळसुंड येथे रात्री 10 ते 11 वाजेच्या सुमारास जोरदार वादळी वाऱ्यासह पाऊस झाल्याने जमिनीतच कुजलेले, गंजलेले 7 ते 8 विजेचे पोल मोडून पडले आहेत. पावसामुळे वीज पुरवठा बंद असल्याने मोठी दुर्घटना टळली आहे. काहींच्या घरावर पोल मोडून पडल्याने थोडेफार नुकसान झाले आहे. तर पिंपळसुंड येथील पारधी वस्तीकडे जाणारे 3 ते 4 विजेचे पोल झाडे पडल्याने जमीनदोस्त झाले आहेत. उंबरपाडा पी येथील ट्रान्सफॉर्मरचे पोल वादळामुळे वाकले असून तिरपे झाले आहेत. तसेच जायविहीर येथे विजेच्या तारा तुटल्याने वीज पुरवठा बंद झाला आहे व शासकीय आश्रमशाळा आंबेपाडा हस्ते येथे शनिवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास जोरदार वादळामुळे निलगिरीचे झाड मेन लाईनवर पडल्याने वीजपुरवठा खंडित झाला आहे. मास्तेमान येथे विजेचा पोल मोडून पडल्याने नुकसान झाले आहे. भाटविहीर ट्रान्सफॉर्मर ते आंब्याचा पाडा, वांजुळपाडा जाणारी वीज वाहिनी तारा तुटल्याने वीज पुरवठा बंद झाला आहे. 2 दिवसांपासून उंबरठाण, रघतविहीर, मांधा, बर्डीपाडा, खुंटविहीर, पिंपळसुंड, सोनगीर, गोणदगड ही सीमावर्ती भागातील गावे अंधारात चाचपडत आहेत. वीज वितरणचे कर्मचारी पावसाची तमा न बाळगता अहोरात्र मेहनत करून वीजपुरवठा सुरळीत चालू करण्याचा प्रयत्न करत आहेत. संततधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत झाले असून गायी, गुरे, वासरे, बक या चारण्यासाठी शेतात घेणे मुश्किल झाले आहे. भात खाचरातून पुराचे पाणी वाहत असल्यामुळे पोट यात असलेली व निसवलेली भातपिके धोक्यात आली आहेत. भात उत्पादनात घट होण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन विभाग परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. कामाशिवाय घराबाहेर न पडण्याचे आवाहन प्रशासनाने केले आहे.
तहसीलदार रामजी राठोड यांनी सरकारी अधिकारी, कर्मचारी यांनी मुख्यालय सोडू नये असे आदेश दिले आहेत. सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
माझे नाव तुषार शंकर गावित, राहणार गोंदगड. माझे घर माझ्या शेतात असून माझी गाय गोठ्यात बांधलेली होती. रात्री 2 वाजेच्या दरम्यान अचानक वीज पडली. त्या विजेमध्ये माझी गाय मरण पावली. ही गाय मला दररोज 9 ते 10 लिटर दूध देत होती. त्या गाईच्या दुधावर आमच्या परिवाराचा उदरनिर्वाह चालू होता. त्यामुळे शासनाने मला नुकसान भरपाई द्यावी.